अवैध सावकारी धंद्यासाठी आपल्या सुनेला बंदुकीचा धाक दाखवून आणि जीवे ठार मारण्याची धमकी देऊन तसेच पती व सासरच्या मंडळींकडून वारंवार शारीरिक व मानसिक छळ करून दागिने आणि पैशाची मागणी केल्याने होत असलेल्या त्रासाला कंटाळून विवाहितेने शनिवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी पत्रकार परिषद घेऊन आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी याबाबत गुन्हा नोंद केला आहे. प्रज्ञा अमर पाटील यांनी अर्ज दाखल करून जी तक्रार केली आहे त्याचा योग्य तपास करून कारवाई करणार असल्याची माहिती पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी पत्रकारांना दिली. या पत्रकार परिषदेत पीडित प्रज्ञा अमर पाटील, राहणार पेण यांनी आपला पती अमर पाटील, सासरा सूर्यकांत उर्फ सुरेश शेठ जोमा पाटील, सासू लक्ष्मी पाटील, दीर भरत पाटील, जाऊ रचना पाटील या सासरच्या मंडळींकडून वारंवार शारीरिक व मानसिक त्रास होत असल्याचे सांगितले. तसेच आई वडिलांकडून रोख तीस लाख व सोन्याच्या दागिन्यांची मागणी करत असल्याचा आरोप केला. सावकारी धंद्यासाठी माझ्याकडून वारंवार पैशाची मागणी करीत असल्याचे सांगितले. पैसे न दिल्याने शिवीगाळ, मारहाण करून धमकावण्यात येत असल्याची माहिती दिली आहे. रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी योग्य न्याय देऊन संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी पीडित विवाहिता प्रज्ञा पाटील यांनी केली आहे.
मी अ, प्रज्ञा अमर पाटील आणि अ, याच्यापूर्वी मी दिव्याला राहणारी आहे. माझं लग्न हे पेणमध्ये झालं. माझे सासू सासरे आणि माझा दीर, माझी नणंद आणि तिचा हजबंड हे मला कंटिन्यू त्रास देत आहेत. त्रास दिल्यानंतर माझ्याकडनं पैशांची मागणी, अ, माझ्याकडनं दागिन्यांची मागणी आणि हे सर्व त्यांना देऊनही हे सगळं त्यांना देऊनही ते माझ्याकडनं अजून पैशांची मागणी करतात, नाहीतर मला हाकलून टाकणार हे सगळं बोलतायत. आणि मला येऊन घरी अ, मारहाणही करतायत. इवन त्यांचा प व्याजाचा धंदा आहे हे मी अ, जेव्हा त्यांना बोलली का आता मी व्याजासाठी पैसे तुमचे देऊ शकत नाही, तर तरी तरी मला येऊन पुन्हा पुन्हा मागणी करतायत आणि मला हाकलण्याचा प्रयत्न करतायत जिथे मी राहते. आता मी त्यांच्यावरती केस गुन्हा दाखल करते. इवन त्यांचा एक गुन्हा झालेला आहे, पण त्यांना काही त्याच्यावरती इफेक्ट होत नाही. सुरेश पाटीलचा कोण काही करू शकत नाही हे मला सारखे सारखे तो धमकी देतोय आणि तू इथून निघून जा, आमची बिल्डिंग आता तुटणार आहे, तू इथून निघून जा, आमचा व्यवहार सगळा झालेला आहे, दहा दिवसाच्या आतमध्ये तुला हाकलून देतोय, हे सगळं बोलून तो मला तिथून काढण्याचा प्रयत्न करतोय. पण मी तिथून निघत नसल्यामुळे तो येऊन मला सारखी सारखी मारहाण करतोय आणि मी त्याच्यावरती कंप्लेंट नोंद करते, पण माझी ही कंप्लेंट नोंद होत नाहीये पोलीस स्टेशनला. इवन मी एस पींकडे जाऊन आलेली आहे, पालकमंत्रीकडे झाले जाऊन आलेली आहे, तरी माझी काय कंप्लेंट नोंद होत नाहीये.
तुमची मागणी काय?
माझी मागणी हेच आहे का ब- माझी मागणी हेच आहे का मला न्याय मिळाला पाहिजे. माझी दोन मुलं आहेत, त्यांचं सगळं काय त्यांना मिळालं पाहिजे. आणि हे माझे सासू सासरे आणि हे ते माझ्या ऑलरेडी माझ्या नवऱ्याकडनं सर्व हक्क सोड वगैरे घेऊन बसलेले आहेत. जसा हा मॅटर झाला तसं त्यांनी हक्क सोड वगैरे सगळं काय माझ्या नवऱ्याकडनं घेऊन, कारण का मला काही न मिळावं म्हणून त्यांनी हे सगळं करून, सर्व प्लॅन करून सगळं करतात. पण माझी मागणी हीच आहे का आता मला अ, जे काय आहे ते पोलीस स्टेशनमधनं या तुमच्याकडनं मला न्याय तो मिळाला पाहिजे. मी वीस तारखेला माझ्या नवऱ्याला रेड हँड पकडलेला आहे. अ, एका परस्त्रीबरोबर तो राहतोय पेण पोलीस स्टेशनच्या मागच्या साईडला. आणि जसं मी पोलिसांना तिथे बोलवलं, पण अ, तिथे ते पोलिसांनी त्यांना अ, तिथून निघून गेलेलं आहे, पोलिसांच्या मदतीने तिथून तो निघून गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या या तिसऱ्या दिवशी येऊन माझे सासू सासरे अ, आणि माझा दीर, माझा हजबंड हे येऊन मला मारहाण केलेली आहे. आणि वारंवार माझा सासराही येतो. इव्हन आता दोन दिवसाआधीही आला आणि मला अ, गोळी मारण्याची धमकी देऊन तिथून तो निघून गेला. आणि हे मी पोलिसांना सांगितल्यामुळे त्यांनी काय माझी तक्रार अजूनपर्यंत नोंद केलेली नाहीये.
घेतली आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की मी माझ्यावर अन्याय झालेला आहे, त्याच्यावर पोलिसांनी त्यांनी तक्रार केली आहे. त्यावर आपण काय सांगाल?
तक्रारदार प्रज्ञा अमर पाटील यांनी अ, या अगोदरच दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सासू सासरे, नणंद, दीर आणि पती. दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कलम पंच्याऐंशी, पंच्याहत्तर, एकशे पंधरा, तीनशे बावन्न ऑब्लिक तीनशे बावन्न दोन आणि तीन पाच नुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला त्यांच्या तक्रारीनुसार आणि मान्य न्यायालयामध्ये त्या गुन्ह्याचं चौकशी करून दोषारोपपत्र पाठवण्यात आलं. ह्याच महिन्यामध्ये दोषारोपपत्र पाठवण्यात आलं. त्यानंतर काल रोजी तक्रारदार प्रज्ञा अमर पाटील ह्या स्वतः अर्ज घेऊन आल्या. त्यांचा असं असं तक्रार आहे की तीन ते दोन ते तीन दिवसांनी दिवसापूर्वी त्यांच्या नातेवाईक सासरे यांनी त्यांच्या त्यांना काही मारहाण वगैरे केली. त्या संदर्भात त्यांनी कुठली तक्रार पोलीस स्टेशनला दाखल केली नव्हती. त्या संदर्भाने त्यांनी काल रोजी काल अठ्ठावीस तारखेला अं, तक- पोलीस स्टेशनला अर्ज आणून दाखल केलेला आहे. त्या अर्जाची चौकशी अंती योग्य ते आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.
Janoday विनायक पाटील, पेण.